राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे, एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
अखेर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे असं म्हणलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता नमो शेतकरी योजनेचा 8वा आणि 9वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्र जमा होणार आहे अशी अपडेट आलेली आहे आणि तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. नवीन GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण अपडेट आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशा बातम्या आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली असून नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान योजनेचा 21वा हप्ता वितरित करण्यात आला आहे. दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी तामिळनाडू येथून हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाठवण्यात आला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांची रक्कम जमा झाली आहे. मात्र आता राज्यातील शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता कधी जमा होणार, याबाबतची सविस्तर अपडेट आता आलेली आहे. चला सविस्तर अपडेट जाणून घेऊया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊया की PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा संबंध काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ कोणाला मिळतो हे समजून घेणे आवश्यक आहे. नियमानुसार जे लाभार्थी PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र ठरतात तेच लाभार्थी आपोआप नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असतात. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळाला आहे किंवा ज्यांची नावे PM किसानच्या अंतिम यादीत आहेत त्यांनाच राज्य शासनाच्या या योजनेचा लाभ दिला जातो. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळतो त्यांना आपोआप नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळतो. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊया की आता नमो शेतकरी योजनेची यादी कधी फायनल होणार. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी वितरित करण्यात आला आहे. PM किसानची लाभार्थी यादी अंतिम झाल्यामुळे आता राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेची यादी अंतिम करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. PM किसानचे पैसे वितरित झाल्यामुळे आता राज्य शासनाच्या योजनेचा मार्ग मोकळा झाला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, असं सांगण्यात येत आहे की नमो शेतकरी योजनेची फायनल यादी या 4-5 दिवसांमध्ये अंतिम होणार आहे. म्हणजेच 7-8 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया की आता 8वा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आणि तारीख काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांकडून वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता डिसेंबर महिन्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. उपलब्ध माहितीनुसार डिसेंबर 2025च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात राज्य शासन हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करू शकते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, PM किसानच्या हप्त्यानंतर आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी 2000 रुपयांचा मार्ग मोकळा झाला आहे असं सांगण्यात येत आहे. आता आनंदाची बातमी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आलेली आहे, कारण की पहिल्यांदा PM किसानचा हप्ता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे आणि आता नमोचा 8 हप्ता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची eKYC पूर्ण नसेल तर ती करून घ्या आणि नमोचे 2000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की शासन निर्णय आणि अधिकृत घोषणा कधीपर्यंत होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, या हप्त्याबाबत राज्य शासनाकडून लवकरच अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाण्याची अपेक्षा आहे. एकदा GR प्रसिद्ध झाला की हप्ता वितरणाची निश्चित तारीख जाहीर होईल. जशी शासनाकडून तारीख घोषित केली जाईल तशी सर्वात प्रथम माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली बँक खाती आधारशी संलग्न आहे की नाही याची खात्री करून घ्या, म्हणजे eKYC पूर्ण आहे की नाही याची खात्री करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढील असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.